नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज म्हणजे ना 3 दिवसात मी किती काम केलं हे दाखवायचं होतं. तर किती ब्लाऊज शिवले 3 दिवसामध्ये. हे एक ब्लाऊज शिवलं मी, हे कटोरी आहे आणि पाठीमागे एकदम असं साधं सिंपल डिझाईन केलं. ह्याला कॅनव्हास टाकून केलं. ह्याचा व्हिडिओ मी केलेला आहे आणि तो एडिट करायचा बाकी आहे. एडिट केल्यावर सोडल मी. आणि त्याला लेस लावून केलेलं आहे असं एकदम साधा सिंपल, दोरी पण नाही लावली त्याला मी. आणि हे एक वरकवालं ब्लाऊज आहे, ह्याला सगळीकडून वरक होतं, बाहीला वरक होतं, पाठीला पण वरक होतं. आणि बाही आणि कपडा थोडा कमी होता ना, त्याच्यामुळं एकीकडचे काठ निघलेले मी कटोरीला बसवले. थोडं कपडा कमी पडला होता ह्याला, त्याच्यासाठी एकदम कमी कपडा होता, खूप छोटा कपडा होता, तेवढ्यात ब्लाऊज बसवलं. आणि बाही पण खूप लांब होती त्याची. हा पण एक ब्लाऊज शिवला, ह्याला पाठीमागनं फ्रील आहे आणि इथून मधून लेस लावलेली आहे. आणि ही आता नवीन बाही निघली ती बाही आहे ही. हे बघा, आतमध्ये अशी बाही आहे ही. आता ही बाही जास्त चालतीये. ही अशी बाही शिवली. तर याचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण एडिट करायचा बाकी आहे. एडिट केल्यावर तो बी टाकते. आणि हे एक ब्लाऊज शिवलं आहे, हे एकदम साधं सिंपल आहे. आणि हे फुगेची बाही आहे, जी जुनी फॅशन होती ना तीच पुन्हा वरती आली बघा. आणि एकदम साधा गोलगळा आहे आणि दोरी लावली त्याला बस. आणि हे पण ब्लाऊज आहे बघा, हा गळा असा शिवलाय मी पाठीमागं. हे कॅनव्हास घालून पॅच लावलं, कारण ही जी बॉर्डर होती ना, ही बॉर्डर एका बाजूनीच होती बाहीची. मग जेवढी बाहीला बसवली तेवढी आणि बाकीचं एवढं एवढं बॉर्डर उरती त्याच्यामधून मी हे गळ्याचं डिझाईन बनवलं आणि ही लेस लावली साईडला आणि ही बाही बनवली. तर ह्याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो पण एडिट केल्यावर टाकायचा आहे. आणि ह्या ज्या गुंड्या आहेत ना, ह्या गुंड्याला मी साडीमधलाच कपडा थोडा काढला होता गुंडी बनवण्यासाठी. तर ते गुंड्या कशा बनवायच्या हे पण मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे एक ब्लाऊज शिवलं.
आणि हे एक ब्लाऊज शिवलं. हे पण आहे ना लाल कपडा, म्हणजे ह्याच्यात हे लाल कलर आहे ह्याच्या बॉर्डरमध्ये, म्हणून हा अस्तरमधले जे तुकडे उरतात ना त्या तुकड्यांचा मी असा वापर केला. हा जो लाल कलर आहे ना कपड्यामध्ये, तर ह्याचं मी असं गोल्ड डिझाईन बनवून ह्याला लेस लावून आणि परत ह्याला दोरी बनवली आणि बाही फुग्याची केलेली आहे. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे बघा, हे डिझाईन असं आहे गळ्याचं. आणि हे पण एक साधं सिंपल ब्लाऊज आहे, ह्याला तर काहीच केलेलं नाही आहे, फक्त गोल गळा आहे आणि बाही आहे बस. आणि हे पण एक फुग्याचं ब्लाऊज बनवले. आणि गळा पण गोल आहे. फक्त 3 दिवसामध्ये 8 ब्लाऊज शिवले. हे काम कधी आलं? रविवारच्या दिवशी काम आलं. 8 ब्लाऊज 8 साड्या पिकोफॉलला आल्या. तर बघा, सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवसामध्ये 8 ब्लाऊज शिवले मी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.